अ, मागील अ, इतिवृत्तास मान्यता देणे, वार्षिक योजनेचा आढावा चोवीस पंचवीस आणि पंचवीस सव्वीसचा, त्यामध्ये अ, त्याला मान्यता दिली. आणि अ, यामध्ये अ, जिल्ह्यातल्या ज्या काही अ, जे प्रश्न होते, अ, मग अ, प्राथमिक आरोग्य केंद्र, जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांचं स्मार्ट अ, शाळांमध्ये रूपांतर, अ, शाळांची डागडुजी दुरुस्ती, अ, त्याचबरोबर वाहतूक कोंडी संदर्भामध्ये चर्चा मोठी झाली यामध्ये. अ, आणि त्या चर्चेमध्ये short term, mid term, long term अशा प्रकारचं सोल्युशन या ठिकाणी काढण्याचा निर्णय झाला आहे. जिल्हाधिकारी महोदय देखील ज्या काही अ, ट्र- वाहतूक विभागाकडून सूचना येतील, मग बॅरिकेटिंग असेल, सायनेजेस असतील, हाईट बॅरियर असेल, अ, वार्डन असतील, ट्रॅफिक वार्डन असतील, अ, डागडुजी असेल रस्त्यांची, या बाबतीमध्ये विशेष लक्ष देतील. आणि त्याचबरोबर ही ठाणे एम एम आरमधली जी वाहतूक कोंडी आहे ती कायमस्वरूपी परमनंट दूर व्हावी, अ, या वाहतूक कोंडी मुक्त एम एम आर क्षेत्र जे आहे हे अ, अ, पूर्ण व्हावं यासाठी, वाहतूक कोंडी मुक्त व्हावं यासाठी M M R D A ला आम्ही एक कन्सल्टंट एजन्सी म्हणून अपॉइंट एम एम आर डी एकडे जबाबदारी दिलेली आहे. ते त्या ट्रॅफिकमधले एक्सपर्ट लोक घेऊन अ, ही पूर्णपणे स्टडी करतील आणि ते देखील short term, mid term, long term solution जे आहे हे देतील आणि पूर्णपणे वाहतूक कोंडीवर या ठिकाणी एम एम आर डी एला जबाबदारी दिली आहे. त्यामध्ये एम एम आर डी एमध्ये जिल्हाधिकारी स्वतः असतील, ठाणे महापालिकेचे आयुक्त असतील, इतर महापालिकांचे जे काही आयुक्त आहेत त्यांच्या देखील सूचना आणि पोलिसांच्या सूचना यामध्ये घेतल्या जातील. परंतु ही ट्रॅफिक स्टडी जी आहे ही स्टडी करण्याची विशेष जबाबदारी आपण एम एम आर डी एला दिलेली आहे आणि त्यामुळे नक्कीच M M R D A यावर त्यांच्याकडे सॉफ्टवेअर पण तयार आहे. त्यामुळे सॉफ्टवेअर आहे, त्याचा ड्रोन सर्वे असेल, ए आयच्या माध्यमातून सर्वे असेल आणि ए आयचा देखील त्याच्यामध्ये वापर करून हा अ, ठाणे एम एम आरमधली जिल्ह्यातली वाहतूक कोंडी परमनंट दूर करणं हा टास्क टास्क त्यांना दिलेला आहे. मला वाटतं यामुळे आपल्याला कायमस्वरूपी वाहतूक कोंडीचा जो त्रास आहे तो दूर होईल. त्यामध्ये आपण अ, जे आता ही ट्रायल रन घेतला एम एम आर डी A आपले सॉरी मेट्रोचा, तो मे ती मेट्रो गायमुख ते पुढे मीरा भाईंदर दहिसर अशी आपण घेतोय आणि कॅडबरी ते वडाळा इकडे आपण जोडतोय, म्हणजे कंप्लीट तो लूप तयार होईल आणि त्यामुळे देखील अ, रस्त्यावरची वाहतूक कमी होईल. रिंग मेट्रो देखील त्याला देखील आपण मा- मान्यता दिलेली आहे आणि त्याचं देखील आता टेंडर होईल, टेंडर झालं त्याचं. आणि त्याचबरोबर ठाणे बोरिवली टनेल त्याचंही काम सुरू झालेलं आहे. त्याचबरोबर ब- फ्रीवेवरून आपण छेडानगर मुंबई तिथल्या जंक्शनवरून डायरेक्ट आपण एलिव्हेटेड रस्ता अ, अ, जो करतो आहे तो अ, मुंबई अ, आनंदनगर साकेत, साकेतवरून अ, गायमुख, गायमुख ते फाउंटन हॉटेल, परंतु प- या अशा प्रकारचा कोस्टल हायवे तयार होईल आणि इथून साकेतवरून आमनेपर्यंत देखील एक दुसरा एलिव्हेटेड रोड जो आहे, म्हणजे नाशिकला पॅ या अ, कापूरबावडी ते वडपेला पॅरलल, त्यामुळे देखील ट्रॅफिक अ, कमी होईल. वसई विरार अ, अलिबाग म मल्टी मॉडल कॉरिडॉर त्याचं देखील काम सुरू होतं आहे. आणि एकंदरीत अ, सगळ्याच अ, या प्रकल्पांमुळे अ, ठाण्यातली, ठाणे एम एम आरमधली, संपूर्ण जिल्ह्यातली वाहतूक कोंडी दूर होईल. पाऊस गेल्यानंतर ज्या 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 प्राधिकरणाचे रस्ते आहेत, मग M S R D C असेल, एम एम आर डी असेल, अ, ज्या महापालिका आहेत त्या संबंधित महापालिकांचे रस्ते देखील युद्ध पातळीवर अ, दुरुस्त केले जातील आणि जे फ्लायओव्हर आहेत ते देखील मास्टिकने पूर्णपणे अ, व्यवस्थित केले जातील. अ, या सर्व अ, बाबींवर चर्चा झालेली आहे आणि अ, त्यावर अ, अ, उपाययोजना आणि त्याचं नियोजन होईल आणि वाहतूक कोंडी कायमस्वरूपी दूर होईल. त्याचबरोबर अनेक आपले एकोणचाळीस पर्यटन स्थळांचा देखील अ, जो विकास आराखडा आहे त्याला देखील आपण मान्यता दिलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज शक्तिपीठ मराडेपाडा याला देखील आपण मान्यता दिलेली आहे. तालुका क्रीडा संकुल जे आहे त्याबरोबर त्याच अ, त्याला देखील आपण मान्यता दिलेली आहे. सेवा संवाद, अ, त्याचबरोबर राजभूमी पोर्टल, स्वयंरोजगारातून विकास आदी उपक्रम देखील आपण या आजच्या या बैठकीमध्ये त्याच्यावर चर्चा झाली आहे. त्याचबरोबर पाण्यावर देखील चर्चा झालेली आहे आणि अ, अ, चिखलोली धरणाची उंची वाढवणे, त्याचबरोबर उल्हास नदी अ, मधून उल्हासनगरसाठी त्यांचा ओन सोर्स तयार करणे, यासाठी पाणी लिफ्ट करणे, अ, यासाठी नगरोत्थान अ, योजनेतून अ, अ, निधी देण्याचा देखील निर्णय झालेला आहे. त्याचबरोबर काळू डॅमच्याबद्दल देखील चर्चा झाली, पण त्याचबरोबर पुनर्वसनाचा प्रश्न जो आहे तो तात्काळ मार्गी लावण्याच्या दृष्टीने जिल्हाधिकारी महोदय त्याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेतील आणि एकंदरीत त्याला देखील चालना देतील. कारण आपण एम एम आर डी एकडून फॉरेस्टच्या जागेचे पैसे दिलेले आहेत, जवळपास साडेतीनशे अ, चारशे कोटी रुपये अ, दिलेले आहेत आणि तो देखील अ, जी काय प्रोसेस आहे ती सुरू झालेली आहे. आणि एकंदरीत एम एम आरमधल्या शहरांमध्ये जी पाण्याची अ, पाण्याचा तुटवडा आहे याबद्दल देखील संबंधित सर्व विभागांची बैठक घेण्याचा देखील या चर्चेमध्ये निर्णय झालेला आहे. नाविन्यपूर्ण योजनांमध्ये देखील अनेक योजना घेतल्या, कौशल्यवृद्धी आहे, शैक्षणिक उपक्रम आहेत, पर्यटन आहेत, पायाभूत सुविधा आहेत, या बाबतीत देखील चर्चा यामध्ये झालेली आहे. आदिवासी उपाययोजना या बाबतीत देखील आज चर्चा झाली. डोंगरी विकास निधीबाबत देखील या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे आणि एकंदरीत सर्वच बाबींवर या जिल्ह्यातले जे काही प्रश्न आहेत, त्याचबरोबर नैसर्गिक शेती त्याची त्याचं क्षेत्र वाढवणं आपल्या काही सदस्यांनी सूचना दिलेल्या आहेत. काही जी पिकं आहेत जी पिकांमुळे जास्ती त्यांना शेतकऱ्यांना फायदा होईल अशा प्रकारची पिकं घेणं आणि नैसर्गिक शेती ची व्याप्ती वाढवणं. गेल्या वर्षी सात हजार हेक्टरवर नैसर्गिक शेती होती, यावर्षी आपण आणखी त्याचं क्षेत्र वाढवतो आहे जेणेकरून त्याचा फायदा शेतकऱ्यांना होईल आणि पारंपरिक शेतीबरोबर आपले जे काय प्रगत शेतकरी आहेत त्यांना देखील आधुनिक पद्धतीने ज्या माध्यमातून पिकं जी आहेत उत्पादक क्षमता वाढवण्यासाठी जे जे काही करता येईल त्याच्या बाबतीत देखील चर्चा झाली. एकंदरीत सर्व बाबींचा विचार करून या सर्वकष चर्चा आजच्या बैठकीत झाली. त्याचबरोबर जी महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, त्याचबरोबर अनेक ठिकाणी जिकडे पूर परिस्थिती निर्माण झाली त्या बाबतीत देखील चर्चा झालेली आहे आणि शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहील. आपण जिल्हाधिकारी म्हणून आपण कुठले ते हां पूर परिस्थिती जी निर्माण झालेली आहे, संकट मोठं आहे आणि अशा संकटामध्ये शेतकऱ्यांच्या मागं उभं राहणं गरजेचं आहे. शेतीचं नुकसान झालेलं आहे, जमीन खरडून गेलेली आहे, घरांचं नुकसान झालेलं आहे, गाई गुरं पशुधनाचं नुकसान झालेलं आहे, काही ठिकाणी जीवितहानी झालेली आहे. या सर्व बाबी लक्षात घेऊन मुख्यमंत्री स्वतः देखील लातूर सोलापूरमध्ये गेले, मी देखील धार धाराशिवमध्ये, अजित पवार देखील बीडमध्ये, सगळे मंत्री ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली त्या त्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली त्या त्या ठिकाणी गेलेले. आम्ही तर प्रताप सरनाईक आम्ही धाराशिवमध्ये होतो आणि या सर्व व्यव जे नुकसान झालेलं आहे त्याचं प्रत्यक्ष पाहणी करून गेल्यानंतर पाहणी केल्यानंतर संकट मोठं आहे, मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे त्यांना मदत देताना काही नियम अटी आपल्याला बाजूला ठेवायला ठेवाव्या लागतील, काही नियम अटी शिथिल कराव्या लागतील आणि यांना मदत देताना शेतकऱ्यांना मदत देताना अन्न ते खरं म्हणजे शेतकरी हा बळीराजा आहे, त्याच्या डोळ्यात आता अश्रू आहेत, ते अश्रू पुसण्याचं काम आणि जबाबदारी सरकारची आहे. त्यामुळे त्यांना मदत देताना शेत सरकार हात आकडता घेणार नाही आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत देखील निर्णय झाला आणि त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्यांना देखील मी ठाणे जिल्ह्यासाठी अतिवृष्टीमुळे जे रस्ते, पूल, शाळा, अंगणवाड्या व जे पी एस सी आहेत, उपकेंद्र आहेत, तर जे काही नुकसान झालेलं आहे ते देखील तात्काळ त्या ठिकाणी आपण जिल्हा नियोजन डी पी डी सीमधून त्यांनाही मदत करावी. घरांची पडझड झाली असेल, साहित्याचं नुकसान झालेलं आहे, तिथं आपण तात्काळ या ठिकाणी मदत केली पाहिजे, अशा देखील सूचना मी दिलेल्या आहेत. आणि त्यामुळे एकंदरीत आजच्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये जिल्ह्यातल्या अनेक प्रश्नांना या ठिकाणी त्याच्यावर चर्चा झाली आणि त्या चर्चेच्या माध्यमातून काही निर्णय देखील आपण घेतलेले आहेत. त्यामुळे या जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून अनेक प्रश्नांना न्याय मिळेल आणि संबंधित विभागांना देखील तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. जे लोकप्रतिनिधींनी प्रश्न मांडलेले आहेत त्याची नोंद घेऊन पुढच्या बैठकीच्या आधी त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे अशा प्रकारच्या सूचना झाल्या आहेत. काही शासन स्तरावर ज्या बैठका घेण्याच्या सूचना आलेल्या आहेत, बैठका घेण्याचा जो काही आवश्यकता आहे त्या बाबतीमध्ये देखील यावर चर्चा झाली आणि त्या बैठका होतील, त्यामध्ये देखील निर्णय होतील आणि एकंदरीत सकारात्मक अशा प्रकारची ही बैठक झालेली आहे. धन्यवाद.
काही अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्यात आलेली आहे.
हां, काही काही अधिकार
त्याच्यामुळे ठाण्यामध्ये अशा प्रकारे ठपका तुमच्यावरती ठेवला असतो लोकप्रतिनिधीमुळे गेल्या काही महिन्यापासून वाहतूक
वाद त्यांच्यावर कारवाई केली, एका अधिकाऱ्याला सस्पेंड केलेलं आहे, पुन्हा अनेक दुसऱ्या अधिकाऱ्यांना सस्पेंड करण्याची वेळ येऊ नये अशा प्रकारची ताकीद दिलेली आहे. त्यामुळे जे जे कामामध्ये कुचराई करतील, दिरंगाई करतील त्यांच्यावर कारवाई होईल. जे अधिकारी चांगलं काम करतील त्यांचा सन्मान देखील होईल. धन्यवाद.
सारखे अधिकारी असले पाहिजे, तुकाराम मुंडे सारखे अधिकारी असले पाहिजे ठाणे किंवा इतर ठिकाणी.
हां, काल देखील पत्र आम्ही गृहमंत्री अमित शाह साहेब आले होते आणि आम्ही आणि उप मुख्यमंत्री देवेंद्रजी होते आणि शेतकऱ्यांना झालेलं नुकसान जे आहे मोठं आहे, त्यामुळे केंद्र सरकारच्या माध्यमातून देखील मदत व्हावी अशी विनंती केलेली आहे. आज देखील मुख्यमंत्री आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना भेटलेले आहेत, त्यांना देखील आमच्या तिघांच्या सहीचं पत्र दिलेलं आहे आणि केंद्र सरकार देखील नेहमीच आणि आदरणीय मोदी साहेब शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत आणि यावेळेस देखील केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहू, बिलकुल उभे राहू.
दौरे सुरू झाले साहेब.
दौरे सुरू झाले, विरोधी पक्ष विरोधी पक्षांचे देखील दौरे सुरू झाले त्या भागामध्ये. कुठेतरी आता सगळं अ, प- जो पूरग्रस्त भाग आहे तिथं राजकारण केलं जातंय.
सगळ्यांनी मिळून मदत करावी. आता सत्ताधारी पक्ष असू दे, विरोधी पक्ष असू दे, त्यांनी सगळ्यांनी मिळून कुठलंही राजकारण न करता या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मागं उभं राहिलं पाहिजे, शेतकऱ्यांना दिलासा दिला पाहिजे. आता माय भगिनी शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत, ते पुसण्याचं काम सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे, तर शेतकरी हा उभा राहील.
साहेब, फोटो साहेब फोटो फोटो नाही थांबा ना, फोटो अरे
असं म्हणाले
ए जिल्हा
पूरग्रस्त साहेब, फोटो लावून फोटो लावून अ, धान्य वाटप केलं जातं किंवा एक एक प्रकारे मार्केटिंग केली जाते, असं देखील विरोधकांचा आरोप आहे.
त्या बाबतीमध्ये काल चर्चा झाली ना, अरे बाबा पूर्वी त्यांचे फोटो लावून कार्यकर्ते कार्यकर्ते आहेत, कार्यकर्ते वाटप करत असतात आणि पूर्वी देखील त्यांचे फोटो लावून वाटप झालेलं आहे ना. त्यामुळे आता त्याच्यामध्ये फोटो बघण्यापेक्षा त्या टेम्पोच्या आतमध्ये काय आहे, त्या बॅगच्या आतमध्ये काय आहे ते बघावं. ते जीवनावश्यक वस्तू दिल्यात त्यांना, त्यांना एका सिंगल कपड्यावर ते बाहेर पडले, त्यांना कपडे, चादर, ब्लँकेट, भांडी कुंडी, रेशन सगळं दिलं, ते काय दिसलं नाही, फोटो दिसले. याच्यामध्ये राजकारण कुणी करू नये आणि लोकांच्या मागं उभं राहावं. आमचं तर म्हणणं आहे विरोधी पक्षांनी देखील जाऊन शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे. आता काय पाहिजे ते द्या, तुम्ही त्याच्यामध्ये राजकारण करायला तर खूप संधी असते.
मोर्चा काढणार आहे, मोर्चा महत्वाचा का मोर्चा महत्वाचा का मदत महत्वाची? मोर्चा काढणार आहेत शेतकऱ्यांना घेऊन आता.
अरे बाबा, त्यांना शेतकऱ्यांना मदत महत्त्वाची आहे. शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आपण पाहिल्या तर शेतकऱ्यांना मदतीची आवश्यकता आहे, म्हणूनच सगळ्यांनी मिळून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मागं उभं राहण्याची परिस्थिती आहे. आणि म्हणून माझं सगळ्यांना आवाहन आणि विनंती आहे की आता राजकारणाची वेळ नाही. आम्ही स्वतः पाहिलं जाऊन त्यांच्या घरामध्ये पूर्ण पडझड झालेली, घरामधला चिखल पाहिला. आता त्यांना आपण दिलासा देण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून आता कोणी राजकारण करता कामा नये. आता फक्त आणि फक्त शेतकऱ्यांना मदत करणे.
भाई, शॉर्ट मध्ये हिंदी.